नमस्कार, माझं नाव आहे Rakesh Patkar. माझ्या फर्मचं नाव आहे Mahalaxmi Enterprise. आज आपल्याकडे जे आहे तर तुम्ही बघत आहात की आपल्याकडे तांबा पितळेची, स्टीलमध्ये, ट्रायप्लायमध्ये, कास्ट आयर्नमध्ये सगळ्या प्रकारची भांडी अवेलेबल आहे. स्पेशल म्हणजे आपण जो आणला ह्या वर्षी नवीन आयटम तो म्हणजे नगारा.
ओके.
स्पेशली नगारा आहे, अखंड दिवा आहे. असे पातेल्यांचा तुम्हाला सेट पण येईल त्याच्यामध्ये, जे आपण काय अन्न ठेवण्यासाठी वापरा, काय गरम करण्यासाठी असं वापरा.
ओके.
ट्रायप्लायमध्ये हनीकुमच्या कडे आहेत अशा प्रकारच्या, विथ हँडल, विदाऊट हँडल. त्याच्यामध्ये ट्रायप्लाय पाहिजे तर ट्रायप्लाय अशामध्ये पण येईल. स्टीलची आहे. पितेमध्ये तुम्ही बघितलं तर माझ्याकडे पातेली, कढई, लगडी, हंडी ही चारही अवेलेबल आहेत.
ओके.
अशा प्रकारच्या हंड्या पाहिजे तर तशा सुद्धा आपल्याकडे हंड्या अवेलेबल आहेत. याच्यामध्ये तुम्हाला अशी पण येईल, विथ लीडवाली पाहिजे तर विथ लीडवाले पण येणार तुम्हाला. असं प्रत्येकाला चांगली कलई केलेली आहे.
आणि ते काय रेंजमध्ये आहे?
ही ताई 2400 पासून सुरुवात. त्याच्यामध्ये 3 साईजेस येतात, 1, 2, 3 असे आपल्याकडे साईजेस आता अवेलेबल आहेत ह्याच्यामध्ये.
2400 पासून सुरुवात आहे.
दुसरं आता तुम्हाला मी बोललो, आता आपला माघी गणेश तर आता जवळ आलेलाच आहे, त्यासाठी आपला स्पेशल नगारा आपण आणलेला आहे, जो आपण घरामध्ये किंवा मंडळामध्ये किंवा कुठल्या मंदिराला भेट द्यायचं आलं तर तसं पण आपण तुम्ही देऊ शकता. जस्ट मी तुम्हाला दाखवतो असं. आत्ता कसा ह्याचा व्हॉल्यूम स्लो आहे, ह्याचा अजून तुम्हाला व्हॉल्यूम स्पीड तुम्ही वाढवू शकता. याचा फायदा असा आहे की याच्यामध्ये तुम्हाला मोराचा आणि शंखाचा आवाज दिलेला आहे, जो घरामध्ये खूप शुभ असतो. त्यामुळे दोन्ही आवाज त्याच्यामध्ये दिलेले आहेत.
ओके.
प्लस आपण आरतीच्या वेळी, पूजेच्या वेळी आपण याला वाजवू शकतो.
बरोबर आहे.
नंतर आपल्याकडे या सुवर्णदीप आहे. या सुवर्णदीपचा फायदा म्हणजे हे वास्तूच्या हिशोबाने हा संपूर्ण दिवा तयार केलेला आहे. घरामध्ये कुठल्याही दिशेला आपण हा दिवा ठेवू शकतो. आपण ज्या दिवा लावतो तो साईडला बघा, इथे समोर इथे पंचतारांकित केलेलं आहे ते. हा दिवा लावल्यानंतर वरती आपला भीमसेनी कापूर टाकायचा आहे आणि ह्या साईडला बघा तुम्हाला गणेशजी आहे, कुबेर यंत्र आणि लक्ष्मी यंत्र दिलेलं आहे. तर याच्यामुळे कसं ते दिवा पेटल्यानंतर त्याची प्रतिकृती आपल्या समोर दिसते ते, त्यामुळे वातावरण प्रसन्न वाटतं आणि वरती भीमसेनी कापूर टाकल्यामुळे फक्त वातावरण शुद्ध राहतं ते. तसं आपला हा सुवर्णदीप आहे. आणि आपल्याकडे अखंड दिवा सुद्धा अवेलेबल आहे. याच्यामध्ये लहान आणि मोठी दोन्ही साईज अवेलेबल आहेत. ह्याच्यामध्ये आरामात तुम्ही तेल टाका ते. आज जसं आपण नवरात्राला, गणेशोत्सवाला असेल, या घरामध्ये पूजेला, आरतीलाच होईल, दिवा जसा पाहिजे तसा आपण वात लहान बारीक आपल्याला करू शकतो. ह्याच्यामध्ये लहान आणि मोठी, ह्याच्यामधला हा लहान साईज आहे, मोठी साईज सुद्धा आता आपल्याकडे अवेलेबल आहे. नंतर हा एक ज्युसर नवीन आणलेला आहे, एकदम फ्रेश ज्यूस आपल्याला, म्हणजे कोणाची मदत घ्यायची गरज नाही आहे, इझिली सोप्या प्रकारे आपण ह्याला बनवू शकता. ही जी प्लेट दिलेली, ही प्लेट फक्त पहिल्यांदा अशा प्रकारे लावायची आहे.
आतमध्ये संत्र, मोसंबी, कलिंगड, डाळिंब, द्राक्ष काही टाका आणि वरतून फक्त प्रेस करा. बिया स्वतः संपूर्ण एका साईडला येतात. आरामात लगेच ग्लासामध्ये ओतायचं आहे. एकदम नॅचरल फ्रेश ज्यूस आपण इझिली पिऊ शकतो याच्यामुळे.
कितीला आहे हा?
हा 700 रुपये. आपल्याकडे स्पेशली बघा ताई, आपल्याकडे बिडाचे आहेत, तवे आहेत. बिडामध्ये आपल्याकडे बिडाचे सगळ्या प्रकारचे तवे आहेत. म्हणजे एक तर आपल्याला घावणे आंबोळे करायचे आणि हे सगळे वळसवलेले आहेत, सीझन करून दिलेले आहेत. ते तुम्ही लगेच उद्याच्या उद्या घावणे आंबोळ्या याच्यामध्ये करू शकता.
अच्छा.
त्याच्यामध्ये लहान साईज सुद्धा आहे, मोठ्या साईज सुद्धा आहे. म्हणजे आपला डोसा बिसा करायचा झाला त्यासाठी पण छान आहे. हे अप्पे करण्यासाठी आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 7चं पण येईल, 12चं पाहिजे तर 12चं पण येईल तुम्हाला, दोन्ही आहेत त्याच्यामध्ये. अशा प्रकारे आपल्या बिडाच्या कढया सुद्धा आहेत. त्याच्यामध्ये पण 3 ते 4 साईजमध्ये आता अवेलेबल आहेत. तुम्हाला फ्लॅट कढई पाहिजे फ्लॅट कढई पण आहे, राऊंड पाहिजे राऊंड कढई पण आहे. जास्त करून बघा आता हे अप्पम करायला आपण अप्पा चटणी जे म्हणतो ते हे बाहेर तुम्हाला कुठे नॉर्मली मिळणार नाही शोधून. हे अप्पम करायला एकदम छान, तांदळाचे पीठ आपण जे करतो ते त्यासाठी. तसं आपल्याकडे बिडाचा चपातीचा तवा सुद्धा आहे, चपाती तवा आहे, ऑमलेट पॅन आहे. आणि अजून एक स्पेशल तुम्हाला दाखवायचं म्हणजे तो म्हणजे आपला पितळेचा तवा. ह्याच्यामध्ये तुम्ही रोजच्या पोळी, भाकरी, परोठे सगळ्यासाठी छान पडतं ते.
पितळेचा.
हो, बाहेर कुठेही अवेलेबल नाही आहे. पितळेचा तवा आहे. तशा प्रकारे केळीचं पान आहे, परात आहे, तांब्यामध्ये पाहिजे तांब्यामध्ये तपेली आहे तुम्हाला.
ओके.
मसाल्याच्या डब्यामध्ये ताई आपल्याकडे 3 साईज असतात. त्याच्यामधली सगळ्यात लहान साईज. मसाल्यामध्ये पण तुम्हाला स्टीलमध्ये पाहिजे स्टीलमध्ये आहे, पितळेमध्ये पाहिजे पितळेमध्ये आहे.
ओके. हा काय रेंजमध्ये?
हे तुम्हाला येणार ताई 2200, 2200 ताई.
2200.
हो, संपूर्ण पितळेचा तुम्हाला येतो ताई.
ओके.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला 3 साईज मिळतात, स्मॉल, मीडियम आणि बिग अशा 3 साईज आता अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला.
अच्छा.
तसंच आपला हा घी पॉट सुद्धा आहे, तेलासाठी तुपासाठी पितळेचा आहे. चांगला हेवी क्वालिटीमध्ये येतं ताई. म्हणजे कोणाला असं गिफ्ट द्यायचं आलं, गिफ्ट द्यायला पण छान आयटम आहे, वेगळं काहीतरी.
हेवी क्वालिटी एकदम. आणि हे ताटाचं सेट कसं आहे?
हे काशाची थाळी आहे ती. हो, प्युअर कासामध्ये येतो.
काशाची थाळी आहे.
त्याच्यामध्ये 6 पीसेस येणार एका सेटमध्ये. त्याच्यामध्ये 2 वाट्या, एक प्लेट, एक चमचा आणि ग्लास, एक थाळी, अशी पूर्ण थाळी येते. 4500, 4500 मॅडम.
ओके.
हो. आणि नारळ खवणी पण आहे. हे किचनचा ओटा, डायनिंग टेबल, टेबलाला आपण इझिली अशा प्रकारे लावू शकता. एकदम सोप्या प्रकारे आपलं खोबरं खवता येतं ताई. खाली प्लेट ठेवा, खोबरं खवण्यासाठी छान. तशा प्रकारे त्याच्यामध्ये विळी सुद्धा तयार केलेली आहे. आणि त्याच्या प्रकारे आपल्याकडे हा स्टेनलेस स्टीलचा खलबत्ता आहे. नॉर्मली जरी आपण जो खलबत्ते घेतात ते लोखंडाला कोटिंग असतं, त्याला थोडं जरी पाणी लागलं लगेच गंजून जातं. हा पूर्ण दिवस पाण्यामध्ये जरी पडला तरी घरी गंज त्याला लागणार नाही. हा पितळेचा खलबत्ता आहे ताई. एक तर पूर्ण हा वन पीस मध्ये येतो आणि हा जो घाट आहे, जेव्हा आपण मसाले कुटतो तर मसाले बाहेर उडत नाही. या हा याचा फायदा पडतो तुम्हाला ताई.
ओके.
लाईफ लॉंग वापरू शकतो.
ही कासाची वाटी आहे ना?
हो,
ही कशी आहे?
ही ताई 350 रुपये. गाईचं तूप नाही तर खोबरेल ते पाय तळव्याला 10 मिनिटं फक्त घासा, त्यामुळे अंगातली उष्णता, हातापाय दुखणं आहे, एलर्जी आहे, पायाला सूज असते, आपला थकवा दूर होतो, सगळ्यासाठी छान पडते अशी वाटी ही.
350ला.
हो.
आणि हे काय आहे दादा?
हे चकली सोऱ्या, म्हणजे आपल्याला जुनी डिझाईन जी आपण म्हणतो, वरती फक्त ह्याच्यामध्ये तुम्हाला चकली पीठ आपल्याला टाकायचं आणि वरून फक्त असं प्रेस करत जायचं ते बस. आणि त्याच्यामध्ये आपलं असं फिरवायचं पण आहे. दोन्ही प्रकार मी ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये.
ओके, हे काय रेंज मध्ये आहे साधारणतः?
दोन्ही 700 रुपये.
700 रुपयाला. स्टीलचे मसाल्याचे डबे सुद्धा आहेत. हे काय रेंज मध्ये आहे दादा?
हे 1000, 1200, 1400.
1000, 1200 आणि 1400, तीन रेंज मध्ये आहे.
हो.